पुणे येथे वादग्रस्त राहिलेल्या सहाय्यक जिल्हाधिकारी पूजा खेडकर या वाशिममध्ये रुजू झाल्या आहेत. आज वाशिम येथे रुजू झाल्यावर त्यांनी जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस यांची भेट घेतली आहे. मात्र वाशिममध्ये त्यांची कारकीर्द कशी राहणार हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. 2 दिवसांपूर्वी बदली आदेशानंतर पुणे येथे सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून काम पाहणाऱ्या पूजा खेडकर या वाशिममध्ये रुजू झाल्या आहेत. पुणे येथे काही ना काही कारणामुळे खेडकर या वादग्रस्त ठरल्या होत्या. त्यामुळे वरिष्ठांच्या तक्रारीमुळे सहाय्यक जिल्हाधिकारी पूजा खेडकर यांची पुणे येथून वाशिमला बदली करण्यात आली आहे. आज खेडकर या वाशिम येथे रुजू झाल्या असून जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस यांची त्यांनी भेट घेतली आहे. दरम्यान मीडियातून होत असलेल्या आरोपांवर बोलण्यास खेडकर यांनी नकार दिला आहे. तसेच आरोपाबद्दल बोलण्यासाठी मी ऑथराईज नसून मात्र वाशिममध्ये रुजू झाल्याचा आनंद त्यांनी व्यक्त केला आहे.
I am not authorized to speak anything right now, so I cannot comment on this.
नाही मॅम, आज आपण जॉईन करणार आहात?
हो, I am very happy to join in Washim district and I am looking forward to working in it.
अच्छा मॅम, आपल्यावर जे मीडियामधून सातत्याने आरोप केले जात आहेत, नेमकं काय सांगाल त्याबद्दल?
नाही, मी ऑथराईज नाही आहे त्याच्याबद्दल बोलण्यासाठी. Government rules do not provide me to speak about that, so sorry, I cannot.
सामाजिक कार्यकर्ते कुंभार यांनी आपल्या उत्पन्नाच्या दाखल्यावरनं आरोप केलेला आहे, काय सांगा?
तेच सांगते मी, आता ऑथोराईज नाही आहे तुम्हाला काही सांगण्यासाठी, because government rules do not allow me to speak anything on this matter, so I am sorry, I cannot speak anything.
आज आपण जॉईन झाला वाशिम?
येस, आज मी ऑफिशियली जॉईन झाले आहे वाशिमला.
आजपासून पूजा खेडकर या सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून रुजू झाल्या आहेत. तसेच शेड्यूलप्रमाणे त्यांना ट्रेनिंग देण्यासाठी आम्ही तयार असल्याचं वाशिम जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस यांनी सांगितलंय.
पूजा खेडकर मॅडम 2023 बॅचची IAS officer आहे. प्रोबेशनसाठी या वाशिम जिल्ह्यामध्ये अलोकेट झालेली आहे आणि त्याने आज सकाळी रुजू झालेली आहे. आणि आपला GADमध्ये आम्हाला ठराविक शेड्यूल आहे, प्रोबेशनरला कोणचा कोणचा अटॅचमेंट करायची आहे, इंडिपेंडंट चार्जेस कधी होणार आहे, त्यांच्या GADचे सगळं प्रोबेशनरसाठी एकसारखी शेड्यूल असतात. त्या शेड्यूलप्रमाणे तिला ट्रेनिंग द्यायला आम्ही तयार आहे.